नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे पारू. पारू आणि आदित्यची गोष्ट असलेली ही मालिका खूप चर्चेत असते. या मालिकेमध्ये मोठे ट्विस्ट येत राहतात, पण मालिकेतील एक चूक प्रेक्षकांनी दाखवून दिली आहे. त्यामुळे मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. दरम्यान मालिकेच्या व्हायरल झालेल्या प्रोमोमध्ये पारू अहिल्याला पाणी आणून देते. अहिल्या तिच्याशी नीट बोलत नसते, तेव्हा पारू ती लवकरच आदित्यला सोडून जाईल असं वचन देते. मालिकेत अहिल्या आणि पारू बोलत असताना अनेक प्रेक्षकांचं लक्ष पारूच्या ब्लाऊजकडे गेलं. पारूचा उजव्या हाताचा ब्लाऊज वेगळा हाताची डिझाईन आणि डाव्या हाताची वेगळी, असं कसं, अशी कमेंट काहींनी या प्रोमोवरती केली आहे. फॅशन म्हणून केलं आहे की चूक, कारण जे केलंय ते खूपच विचित्र दिसतंय, अशी ही कमेंट एकाने केली आहे. एवढंच नाही तर कॉस्ट्युम डिझायनरचं डोकं फिरलंय असं एकाने म्हटलं आहे. याशिवाय मालिकेच्या कथानकावरही प्रेक्षकांनी आक्षेप घेतले आहे. अजून किती दिवस ही फालतू मालिका सुरू ठेवणार? काय आहे यात पाहण्यासारखं? सुरुवातीपासून ही फालतू मालिका आहे, बंद करा या मालिकेला, खूप कंटाळा आलाय, ती स्टोरी सारखं तेच तेच, पण बस आता. अरे काय तेच तेच गुऱ्हाळं, किती वेळा ती पारू आदित्यला सोडणार, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी करत आपला राग व्यक्त केलाय. तर मित्रांनो, पारू मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.